शिंदेला न्याय, सृष्टीच्या आई वडिलांना न्याय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कुत्रा चावल्यानं एकवीस वर्षीय निष्पाप मुलीचा मृत्यू. भाजपच्या वतीने महानगरपालिकेत गोंधळ घालत आरोग्य अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी. शहरात गेल्या काही महिन्यात मोकाट कुत्र्यांच्या त्रासामुळे कोल्हापूरकर मोठ्या प्रमाणात हैराण झालेत. कुत्रे चावल्यानं उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्ण गर्दी करतात. मात्र असं असूनही कोल्हापूर महानगरपालिकेतील अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. तीन फेब्रुवारी रोजी अशीच एक घटना घडली असून एकवीस वर्षीय तरुणी सृष्टी पाटील हिला कुत्रा चावल्याने आणि तिला योग्य उपचार न मिळाल्यानं रेबीज झाल्यानं निष्पाप मुलीला आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेमुळे शहरातील नागरिक व सामाजिक संघटनांकडून महापालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. या दुर्दैवी मृत्यूला जबाबदार कोण असं विचारणा करत आज भाजपच्या वतीने महानगरपालिकेमध्ये निदर्शनं करत गोंधळ घालण्यात आला. भाजप पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेचं गेट उघडून महापालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या दालनासमोर ठिय्या मारत जोरदार घोषणाबाजी केली. तसेच आरोग्य अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी भाजपच्या वतीने करण्यात आली आहे.